नमस्कार. Healthify with Dr. Niyati ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. ह्या चॅनलला नवीन असलेल्या लोकांना एक माहिती सांगते की Healthify with Dr. Niyati हे व्हॉट्सॲप ग्रुपसुद्धा आहेत. हे ग्रुप्स ओन्ली ॲडमिन ग्रुप्स आहेत, आठवडाभर बंद असतात. रविवारी सकाळी 8 ते 12पर्यंत मी ते उघडते, ज्याच्यामुळे मेंबरना काही प्रश्न असतील, काही विचारायचं असेल तर ते विचारू शकतात. या ग्रुपच्या मार्फत आम्ही वेबिनार घेतो, ऑनलाईन मेडिकल कॅम्पसुद्धा घेतो. जर तुम्हाला हे ग्रुप जॉईन करायचे असतील तर तुमचे नंबर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये घातलेत तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि मी तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करू शकते. हा चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आले की लगेच त्याच्याबद्दल माहिती मिळेल. आज जो मी एक प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे तो मागच्या आठवड्यातील 8 ते 12 सकाळी जेव्हा रविवारी उघडला होता तेव्हा एका बाईने विचारला होता की डॉक्टर तुम्ही प्लीज योगासनांबद्दल सांगा, मी योगासनं करत होते आणि योगासनांनी अक्षरशः माझ्या शरीराची वाट लावली. हे वाचल्यानंतर खरंच मला एक शॉकच बसला, कारण मी आयुर्वेदाचार्य असल्यामुळे निर्विवाद आसनांच्याबद्दल मला खूप मान आहे आणि योग म्हणजेच हठयोग, राजयोग ह्याच्याबद्दल मला खूप सखोल माहितीसुद्धा आहे. त्यामुळे योगासनांनी शरीराची वाट लावली ह्याच्यावर विश्वास माझा बसला नाही आणि त्यांना फोन करून विचारल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांची करण्याची पद्धत चुकली होती आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. योगासनं असो, जिम असो, कुठलाही व्यायाम असो, तो व्यायाम करायच्या अगोदर वॉर्मअप करणं अतिशय महत्त्वाचं आहे. शरीराला गरम करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर शरीर गरम झालं नाही तर आपल्या मांसपेशी ताणणार नाही. योगासनामध्ये आपण मांसपेशी ताणत असतो, त्या लांब करत असतो, त्याच्यामुळे वॉर्मअप अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला 5-10 मिनिटं शरीराला गरम करायलाच पाहिजे, ज्याच्यानंतर तुमचं शरीर चांगलं ताणलं जातं. योगासनं तासभर करताना तुम्ही कदाचित 5 किंवा 6 योगासनं करत असाल, कदाचित 10-15 करत असाल, कदाचित एकदम फास्ट करून 20-25 सुद्धा करत असाल. कुठल्याही पद्धतीने योगासनं करता येतात. सगळीच योगासनं हळूच करायची असं काही नाही, पण पहिल्यांदा शरीराला चांगलं स्ट्रेच करून जर का तुम्ही योगासनांना सुरुवात केली तर मग तुम्ही पुढे जाऊन HIIT किंवा योगा फ्लो अशा पद्धतीची सुद्धा योगासनं करू शकता. आसनं ही का महत्त्वाची आहेत?
हठयोगामध्ये किंवा पूर्ण अष्टांग योगामध्ये आसनांचं स्थान असं आहे की जो योगी आता ध्यानाला बसणार आहे त्याला 3-4 तास बसायचं असेल तरी त्याच्या पायात मुंग्या येणार नाहीत, त्याला कुठल्याही प्रकारे त्याचे पाय दुखणार नाहीत, ह्याच्यासाठी आसनं होती. म्हणून त्याच आसनाचा उपयोग आज आपल्याला, आपण दिवसभर बसून काम करतो, ट्रेनमधनं प्रवास करतो, उड्या मारतो, धावतो, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला त्याच्यामुळे त्रास होत नाही. म्हणून ही आसनं महत्त्वाची आहेत. ज्याला फंक्शनल ट्रेनिंग म्हणतात त्याचं काम ही आसनं करतात. पण त्याच्या अगोदर मात्र वॉर्मअप करायलाच पाहिजे बरं का. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची सबंध योगासनं करून झाली की कूल डाऊन करायला सुद्धा विसरू नका. शवासन अतिशय महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ जर तुम्ही एखाद दिवस 108 सूर्यनमस्कार घालणार असाल तर 108 सूर्यनमस्कार घातल्यानंतर 15 ते 20 मिनिटं तुम्ही शवासन करायलाच पाहिजे. शवासनामध्ये पूर्ण शरीरातले आतमधल्या पेशी आणि एक एक तुमचा पेशी आतमधले, ज्याला आम्ही सेल म्हणतो, सेल्युलर लेव्हलवर तुम्ही रिलॅक्स व्हायला पाहिजे, तरच त्या 108 सूर्यनमस्काराचा तुमच्या शरीराला उपयोग होईल. जर तुम्ही स्ट्रेसमध्ये राहिलात तर आज अनेक लोकांनी त्याच्यावर रिसर्च केलेला आहे की तुमच्या शरीरामध्ये होर्मोन्सची एकंदर कॉकटेल व्हायला लागतो, ज्याच्यामुळे तुम्ही एवढा व्यायाम करून सुद्धा तुमचं वजन कमी होत नाही. म्हणजे कूल डाऊन करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून योगासनं करताना तुम्ही ती जलद करा, हळू करा, HIIT करा, योगा फ्लो करा, 108 सूर्यनमस्कार काढा, कुठल्याही प्रकारे योगासनं करा, पण वॉर्मअप आणि कूल डाऊन हे करायला विसरू नका. हे करून शरीराला सुदृढ बनवा, डायबिटीस रिव्हर्सल करा, केस वाढवा, शरीरामध्ये रक्तपुरवठा अगदी चांगला खळखळू दे. आणि ह्या व्हिडिओचा तुम्हाला काय फायदा झाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आजच करा, मित्रपरिवाराला सुद्धा सांगायला विसरू नका. नमस्कार.